Sahyadri Superfast Media Partner Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी अबोली, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया देश विदेशासह राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री सुपरफास्टमध्ये. माजी मंत्री धनंजय मुंडे यांनी वांद्रे येथील कुटुंब न्यायालयाने करुणा मुंडे यांना पोटगी देण्याबाबत येणाऱ्या 2 लाख रुपये रकमेच्या विरोधात उच्च न्यायालयात दाखल याचिकेवर सुनावणी प्रकरणात धनंजय मुंडे यांनाच उच्च न्यायालयाने दणका दिल्याचं पाहायला मिळत आहे. वांद्रे दंडाधिकारी न्यायालयाने काही दिवसांपूर्वी करुणा शर्मा या पोटगीस पात्र असल्याचं मान्यपत्र करत दरमहा 1,25,000 रुपये देण्याचे आदेश दिले होते. यालाच धनंजय मुंडे यांनी उच्च न्यायालयात आव्हान दिलं आणि यावर गुरुवारी उच्च न्यायालयात सुनावणी पार पडली. न्यायमूर्ती मंजुषा देशपांडे यांच्या एकलपीठापुढे सुनावणी पार पडली आणि न्यायमूर्ती यांनी धनंजय मुंडे यांनाच दणका दिला. रोहित ठणकेदार अश्विनी केशापुरे असं आत्महत्या करणाऱ्या तरुण तरुणीचं नाव आहे. मयत अश्विनीने रोहितची ओळख कुटुंबियांना मानलेला भाऊ अशीच ओळख करून दिली होती. मात्र मयत रोहित यांच्या कुटुंबियांचा अश्विनीबद्दल कोणतीही माहिती नसल्याचा कुटुंबियांचा दावा आहे. आम्ही दोघी बहीण भाऊ आहोत, त्यामुळे आत्महत्या केल्यानंतर आमच्यावर शंका घेऊ नका, असा उल्लेख आत्महत्या करण्यापूर्वी लिहिलेल्या सुसाईड नोटमध्ये आढळून आली. मुंबई महानगरपालिका निवडणुकांबाबत बोलताना शरद पवार म्हणाले, मुंबईत उद्धव ठाकरे यांचे प्राबल्य आहे, त्यांच्यामुळे मुंबईत एकत्र लढायचं की नाही ते बसवून ठरवू. मुंबईत आम्हा सर्वांमध्ये उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची ताकद जास्त आहे. त्याचबरोबर साधारणपणे 3 महिन्यात निवडणूक लागेल. आम्ही अद्याप निवडणुकीबाबत चर्चा केलेली नाही. आम्ही सर्वजण मिळून चर्चा करू. त्यामध्ये काँग्रेस, उद्धव ठाकरेंची शिवसेना, आम्ही स्वतः आणि शेतकरी कामगार पक्ष एकत्रित बसू, असंही पुढे शरद पवार म्हणाले. दिनकर पाटील म्हणाले की भ्रष्टाचार मुक्त देश, भयमुक्त देश हा भारतीय जनता पार्टीला करायचा होता. मात्र आता कोणाचे प्रवेश चालू आहेत? असेच प्रवेश जर का चालू असतील तर गुन्हेगारी कशी कमी होणार? बडगुजर यांच्याबाबत स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी SIT नेमली होती. अनेक नेत्यांनी त्यांच्यावर आरोप केले. भाजपचे स्थानिक आमदार सीमा हिरे यांनी त्यांच्या पक्षप्रवेशाला विरोध केला, मात्र त्यांचा प्रवेश झाला. भाजपकडून गुन्हेगारी पार्श्वभूमी असणाऱ्यांना पक्षात प्रवेश दिला जातो, त्यामुळे नाशिक जिल्ह्यात गुन्हेगारी वाढत आहेत. या गुन्हेगारीला भाजप जबाबदार असल्याचा आरोप थेट त्यांनी केलाय.
उद्धव ठाकरे म्हणाले की सध्या हिंदू मुस्लिम भांडणे लावली जात आहेत. भाजपचा एक बेडूक ओरडत आहे, त्याला तेवढंच काम दिलेलं आहे. तुझी उंची किती, तुझा आवाज कसा, उंची पेंग्विनची, चाल बदकाची आणि आवाज कोंबडीचा, असा खोचक टोला उद्धव ठाकरे यांनी लगावताच एकच हशा पिकला. डोळे कोणासारखे आहेत माहित नाही असे ते म्हणताच नेपाळी नेपाळी असे आवाज आले. त्यावर पुढे उद्धव ठाकरे म्हणाले की तुझा जीव काय, तू बोलतोस काय, तुझी पार्श्वभूमी काय, तुझ्या वडिलांची पार्श्वभूमी काय आणि शिवसेनेवर बोलतोस. पुढे बोलताना कोणता तरी एक बाब ठरवा, याच भाषेत मी त्यांना बोलतो हे त्यांना कळू द्या. शिवसेना 59 वर्षाची झाली आहे तरीही आमचा नेता एकच, भगवा एकच, दैवत विचार एकच आहे असे उद्धव ठाकरे म्हणाले. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये घेऊ एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. मुंबईत शुक्रवारी शिवसेनेच्या दोन्ही पक्षांचा 59वा वर्धापन दिन साजरा करण्यात आला. या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माजी उपमुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी एकमेकांची भेट घेत थेट नावे न घेता जोरदार टीका केली. वरळी येथे आयोजित वर्धापन दिनाच्या कार्यक्रमात बोलताना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या संभाव्य युतीवर टीकास्त्र सोडले. माझ्याशी युती करता का, माझ्याशी युती करता का म्हणत किती आगंतुक उतावळे आणि लाचार झाले आहेत हे आपण पाहतच आहात, असा हल्लाबोल एकनाथ शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांच्यावर केला. आता शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी एकनाथ शिंदे यांच्यावर जोरदार पलटवार केलाय. दोन दोन वर्धापन दिवस साजरे होतात, दोन दसरे मेळावे साजरे होतात. ही सगळी दोन ठिकाणची ताकद एकत्र आली तर केवढी मोठी ताकद शिवसेनेची महाराष्ट्रात तयार होईल. आजही वाटतं दोन्ही शिवसेना एकत्र यायला हव्यात, त्यासाठी नक्कीच मी प्रयत्न करेल, असे मोठे विधान शिवसेना शिंदे गटातील नेते आणि दिवंगत बाळासाहेब ठाकरे यांच्या समवेत काम केलेले ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांनी केलंय. 2017 साली आम्ही प्रस्ताव दिला होता, शिवसैनिक सकारात्मक नव्हते. 2014 साली आम्ही प्रस्ताव दिला, त्यावेळेस ते त्यांचे शिवसैनिक सकारात्मक नव्हते, तेव्हा त्यांच्या कार्यकर्त्यांमध्ये का उत्साह नव्हता? मी समजू शकतो की तुमच्यावर वाईट वेळ आली आहे, तुम्ही विचार करताय की स्वतःचा पक्ष आपण कसा पुढे न्यावा, त्यासाठी तुमचे प्रयत्न सुरू आहेत, त्यात काही गैर आहे असे मला म्हणायचं नाही, पण त्याचा अर्थ तुम्ही आमच्यावर दबाव आणू शकत नाही. ज्यावेळी त्याचा निर्णय घ्यायचा त्यावेळी राज ठाकरे घेतील, तुम्ही आमच्यावर दबाव आणण्याचा प्रयत्न करू नये, असा इशारा संदीप देशपांडे यांनी ठाकरे गटाला दिला. तर शरद पवारांसोबत जाण्याबाबत कार्यकर्त्यांना विचारलं का, काँग्रेस सोबत जाऊ का, यासाठी बैठका घेतल्या का, असा सवाल देखील उपस्थित केला.
शिवसेना आणि मनसे यांनी एकत्र यावं असं जुन्या जाणत्या शिवसैनिकांचे मत आहे. याबाबत कालच शिवसेनेचा वर्धापन दिनाच्या सोहळ्यात उद्धव ठाकरे यांनी तुमच्या मनात जे असेल तेच होईल असं शिवसैनिकांकडे पाहून म्हटले होते. आता मनसे आणि शिवसेनेच्या युतीबाबत उद्धव ठाकरे यांनी आपण सकारात्मक असल्याचे म्हटले आहे. त्यातच 12 वाजता जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुखांची आज बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीत स्थानिक पातळीवर कोणासोबत युती करावी याचा आढावा जिल्हा प्रमुख आणि संपर्क प्रमुख यांनी घ्यावा असे आदेश उद्धव ठाकरे यांनी दिले. सूरज चव्हाण यांनी गोगावलेवर अघोरी विद्येचा आरोप केला. या सर्व प्रकरणामुळे राज्यात मोठी खळबळ माजलेली असताना आता गोगावले यांनी या विषयावर पहिल्यांदा प्रतिक्रिया दिली आहे. अघोरी विद्या आम्हाला कळत नाही, अघोरी विद्या माहीत असती तर आतापर्यंत कधीच पालकमंत्री झालो असतो, असं म्हणत गोगावलेंनी स्पष्टीकरण देत विरोधकांवरही हल्लाबोल केलाय. सह्याद्री सुपरफास्ट मध्ये आपण इथेच थांबतोय, मात्र तुम्ही पाहत रहा News 24 Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.